नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
धामाने वाटले ते.
आज आपण परत एकदा चनखरे कॉलनी या ठिकाणी आलोय, अ, पत्रकार रायतकर सर यांच्या घरी. तिथे त्यांनी कोणीतरी जाताना एक saap बघितला होता, तर saap पायपामध्ये जाऊन बसला, बघू शकता.
तसं नाही दिसणार ते तुला.
दिसायला ना saap मला मोबाईल.
बघू शकता मित्रांनो, अ, एक पायपामध्ये saap आहे, indian rat snake, dhaman जातीचा बिनविषारी saap.
दिसायला ना कर घेऊ.
करूयात रेस्क्यू आणि लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात.
एक मिनिट, एक मिनिट. बंटीदा नाही का आपण काय
बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे अडीअडचणीमध्ये हा saap जाऊन बसलाय पायपामध्ये. बिनविषारी saap आहे, त्यामुळे काही भीती नाही. अशा अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्या.
पुढे आलो.
saap स्वतःहून काही करत नाही, पण अशा अडीअडचणीत saap बसेल असेल आणि आपण चुकून हात जर टाकला तर तो त्याच्या संरक्षणासाठी आपल्याला चावतो किंवा त्याच्या अंगावर पाय पडला तर.
काय भैया? हो, हे घ्यायच्या पुढे झटक खाली.
ठीक काय अडचण नाही.
चांगला मोठा दिसून राहिला तो, एकदम जाड आहे बिलकुल.
झटक खाली एक तर खाली नाही. दिसला का पाहिलं?
हम्म.
ते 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 ते
दाबू नको, दाबू नको, हात नको जाऊ दे, येऊ दे बाहेर.
आता
हम्म चावळ घे ना, ओढू नको. ए, चावळ बा. सर हालचाल नको करू.
Incoming voice call from I Batala on SIM.
Chandu
मित्रांनो, हा एक बिनविषारी saap, घ्या जवळून. हा एक बिनविषारी saap dhaman, इंग्लिशमध्ये indian rat snake, मराठीमध्ये dhaman म्हणतात, हिंदीमध्ये घोडा घोडा पछाड. बिनविषारी saap आहे, जो सध्या ऊन जास्त तापत आहे त्यामुळे थंड ठिकाणी आलेला आहे. पोटाला पूर्ण पिवळा आणि बिनविषारी saap. शेतकऱ्यांचा खरा मित्र जरी मानला तर चालते या सापाला. वर्षाला जी उंदराची वाढ होते एक lakh उंदराची, त्या सर्वात जास्त उंदीर खाणारा हा saap.
Incoming voice call from I Batala.
हाय.
saap आहे म्हणा हातात,
हो, कॉलवर आहे आम्ही.
saap हातात आहे सांग.
सर, एखादी बाजारात थैली नाही तर भरणी वगैरे आहे का?
थैली वगैरे पिशवी वगैरे द्या ना,
हो, पाहत आता इथं saap पकडणे उघड भरणी ते एक.
इथं भरणी वगैरे द्या.
पोराची भरणी काढून घे बेटा.
हो.
जा, लॉक कर.
स्टॉप केला व्हिडिओ बंटी.
हो.
हम्म.
कुठं होतं ते? पाईपमध्ये घ्या.
हम्म.
पायपाच्या
पंडिता लुचा आहे.
घे ना,
आतमध्ये आतमध्ये होता आधी. आम्ही इथे आलो, लाईट बंद मारला, तेव्हा तो पळून त्या पायपात जाऊन बसला.
घे इकडे समोर घेतो.
त्याच्या आधी कुठतरी बाहेर होता मग.
तर मित्रांनो, अडीअडचणी हात टाकताना काळजी घ्या. हा एक बिनविषारी saap आहे, त्यामुळे काही भीती नाही आहे. जर विषारी saap चावला तर शक्यतो सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. प्रायव्हेटमध्ये गेल्यावर तुम्हाला खर्च जास्त येऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या.
आता बेडूक खाते का?
हम्म.
बेडूक, उंदीर.
बेडूक, उंदीर, उंदीर सर्वात जास्त आवडतात.
हा बेडूक वाचला का नाही इथला?
त्याच्या माझाच बसेल होतं.
सर्वात जास्त उंदीर, एक लाख उंदीर खातो आरामात एका वर्षात. आज साप आहे म्हणून उंदरावर कुठे मोठे संरक्षण.
त्याला हात लावू का मी?
हम्म.
नाही, राहू दे, नाही राहू दे. एक भैया राहू दे.
लावा लावा, काय अडचण नाही.
नाही नाही, तशी काय
बिनविषारी साप आहे म्हणून हात लावू देतोय.
नाही नाही, मी मस्त म्हटलं नसतं आपली तर.
नाही नाही, विषारी साप जर असला तर आम्ही पण असं नाही पकडू शकत.
आमचं काम भीती दूर करायचं आहे सर.
बिलकुल. हा ना.
ठीक आहे मित्रांनो, हा एक बिनविषारी साप जर तुमच्या दारात वगैरे दिसला तर शक्यतो या सापाचा जीव घेऊ नका, मारू नका. या सापापासून काहीच भीती नाही आहे. माणसाला बघितलं की लगेच पळून जाणार किंवा लपून जाणार. बिनविषारी saap, indian rat snake, घेऊयात पॅक करून. दिसायला बघू शकता, पूर्ण पोटाला पिवळा असतो आणि लांबीला खूप मोठा असतो, त्यामुळे भीतीपोटी हा साप मारला जातो. तर मारू नका. कुठलाही साप निघाल्यास जवळील सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, केला सुरक्षित रेस्क्यू. <clears throat> लवकर सोडून देऊया या सापाला याच्या सानिध्यात. तर मित्रांनो, आता जो आपण रायतकर सर यांच्या इथं एक साप रेस्क्यू केला होता, indian rat snake dhaman, बिनविषारी साप. दिसायला लांबीला खूप मोठा असतो, पण हा एक बिनविषारी साप आहे. या सापापासून काहीच भीती नाही. तिथे त्याला आपण त्याच्या सानिध्यात रिलीज करत आहोत. आताच रेस्क्यू केला होता आपण. <clears throat> indian rat snake, सर्वात जास्त उंदीर खाणारा साप, शेतकऱ्यांचा खरा मित्र.
दे सोडून, सोडून दे, दे सोडून, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून जाऊ दे, जाऊ दे, बंच सोडून दे, सोडून. बस ऋतिक, जाऊ दे, जे मागू नको लावू.
घ्या घ्या घ्या.